बैल पलतोच, पण आता 2-3 गुलाल आमचं नियोजन नव्हतं चांगला, त्यामुळं बैलाचे 2-3 गुलाल पडले. आम्हाला खूप जणांनी ट्रोल पण केला, पण ट्रोल आमच्या बैलावर आमचा विश्वास आहे. आता 2-3 महिने तर कोणाला सुट्टी नाही. आमचं नाव पाडायला खूप जण उभे आहेत, पण तेच नाव टिकवायला आम्ही उभे आहे.
मागणी बिगणी झाली का काही बैलाला?
मागणी झाली, फक्त आम्ही किंमत नाही सांगितली कोणालाच, पण मागणी झाली आम्हाला.
म्हणजे विकत घेण्याची मागणी झाली आहे का?
हा, झाली.
बरोबर आहे. म्हणजे आता मुंबईतच गाडा मालक आहेत का बाहेर कुठून झाले?
नाही, मुंबईचेच आहेत आपले विकास खानावकर.
विकास खानावकर यांच्याकडून मागणी झाली गद्दारला.
हां हां.
भाऊ नमस्कार, ओळख सांगा ना तुमची.
नमस्कार. आम्ही खांडपे भिवंडीवरनं, आमचा हा गद्दार बैल आम्ही एक हौशीसाठी बैल घेतलेला आहे आणि आई गावदेवीच्या कृपेने चांगला आम्हाला लागली वस्तू आणि असंच पुढं काय चांगला करण्याचा प्रयत्न करू आम्ही.
बरोबर. आज खिडकाळी मैदानाचं नियोजन कसं काय झालंय?
आम्ही 2 हप्ता आधीच तो पैरा केला होता. आधी पण आमची 2 वेळा गाडी पडली, त्यांना आम्ही आधीच सांगितलं का हीच गाडी पळू आपण संडेला. आणि गोरसावाल्यांना त्यांचा थम्सअप तो पण चांगला पब्लिकनं पण बोलतो ना आतून पण पळतो, आमचा दोन्ही साईड आतून पळतो. त्यांना आधीच सांगितलं, मग ती आम्ही गाडी हीच हाकलली. आधी पण 2 वेळा हाकलली यांची.
आज तिसऱ्यांदा पळाली.
हा तिसऱ्यांदा पळाली.
बरोबर. आज आता गुलाल झालाय. कुठली गाडी मैदानामध्ये जमवली का बॅनरवर जमली होती?
बॅनर सोडलेला आम्ही दोघांचे पण, पण नाही जमली तर आम्ही इथे येऊन जमवली आणि टिचकीची गाडी धरलेली आम्ही.
म्हणजे DSP ग्रुपचा जो सोमनाथ शेठ पवार यांचा टिचकी होता त्याची गाडी होती.
हां हां, तीच.
बरोबर. म्हणजे त्यांची कुठली टिचकी आणि ती दोन्ही गावठी पळाली का?
हा नाही, टिचकी आणि त्यांचा घरचा तो सोन्या, सोन्याच वाटतं, देवा देवा.
सोन्या. हा, टिचकी आणि देवा पळाला.
हां.
आता काय सांगाल, कशी पळाली गाडी, किती अंतर झाला?
गाडी खूप छान पळाली, खालनं टाकूनच निघाली ती पण वरती कवर होत चाललेली, पण आपल्या बैलात चांगले पल आहेत तर झाली गाडी, दिराक छकड्यात गाडी झाली.
बरोबर आहे. आणि गुलाल मिळवला, ड्रायव्हर विषयी माहिती त्यांना कोणाला बसवला?
ड्रायव्हर आमचा घरचा ड्रायव्हर आहे, अनुज ड्रायव्हर धामणगावला.
धामणगावाला. बरोबर. गुलालाच्या अटी बघा, सुट्टी पण चांगली व्हायला पाहिजे. आता ही जोडी तिसऱ्यांदा पळतोय, मग आता सुट्टी कशी काय असते तुमची?
आमचे लाडके केशव मामा सावधवाले आणि त्यांचे पण धामणगावचे छोट्या म्हणून आहे ते,
म्हणजे त्यांच्याकडून सुट्टी होते.
त्यांच्याकडनं सुट्टी होतात.
बरोबर आहे. आता फाटी कशी वाटली पळायला? कारण खिरकालीचा आजचा हा या सीझनचा पहिलाच मैदान आहे.
फाटी खूप छान होती आणि कडक फाटी होती, त्यानं अजून आमची गाडीला गॅस होता थोडा.
बरोबर. आता त्या दिवशी पण मला वाटतं एक माझ्या चॅनलवर तुमची रील आली होती, विदाऊट ड्रायव्हरच्या सोबत गाडी पळाली आणि कुठेतरी गुलाल पण मिळून दिला. काय सांगा, ती गाडी कुठे झाली होती सांगा ना.
ती गाडी आमची इथं पाडगावला झाली सावली मैदानात. म्हणजे त्या गाडीचा विषय असा झाला का तो ड्रायव्हर असा छकडा साईडला करायला उतरला, तेवढ्यात तो मामा हुशार बोलला, तर सर्टिफिकेट गाडी सोडून दिली आणि आपला गद्दार आहे स्वतःसारखा सरळ जाणार, थोडं मान इकडं नाही तिकडं नाही, सरळच जाणार आणि गाडी झाली आपली.
म्हणजे गुलालाची गाडी होती का ती?
हा ती नाही, ती पहिलीच होती आपली गाडी आणि तो पण बैल चांगला होता, पब्लिकचा चांगला बोलतो तो, दोन्ही साईड पब्लिक चांगला बोलतो.
बरोबर बरोबर आहे. आता मला वाटतं खूप सारं आता नाव करेल तुमचं, कारण आता बैलाचं वय किती आहे या?
बैल आताच पूर्ण झालाय, अजून 4-5 वर्ष आरामात पळेल.
खरेदीविषयी काय सांगाल? कुठून आता पुण्यावरनं गेली ना खरेदी?
पुण्यावरनं खरेदी केली आम्ही. थोडे कमी जास्त आहे, पण आम्हाला देवीच्या कृपेने चांगला लागले, आम्ही अजून चांगला करू त्याचं.
म्हणजे कुठेतरी म्हणजे भविष्य चांगला तुमच्या दावणीला आल्यानंतर होणार आहे त्याचा, आणि तुमचं पण नाव त्याच्यामुळे होईल.
हां, त्याच्यामुळं 100% होणार तो.
बरोबर आहे. आता नियोजन सर्व नियोजनाची टीम कोण असेल तुमची?
आमचं नियोजन सध्या तरी मी, दिनेश पाटील, मयूर, मंगेश, डबल आपल्या आडिवलीचे राहुल, जयेश भाऊ आहेत, सावतचे राहुल म्हात्रे आहेत, ते करतात.
ते करतात. बरोबर आहे.
सगळं म्हणजे सर्वांना विचारूनच करतो आम्ही, सर्वांचा सल्ला.
म्हणजे सर्वांचा सल्ला असतोय. बरोबर आहे. आता गुलालाचा आनंद काय सांगाल, कारण एक खूप मोठी गाडी आता टिचकीचं म्हटलं तर या सीझनला पण आणि मागची काही सीझन टिचकी पळतोय आणि तिचं नाव सुद्धा आहे.
गुलाल झाला, आम्हाला वाटलं होतं होईल गाडी आणि ती झाली आम्हाला.
बरोबर आहे. आता बैल मला वाटतं आता काही चर्चेपत आहे आणि मला वाटतं मागणी बिगणी झाली का काही बैलाला?
मागणी झाली, फक्त आम्ही किंमत नाही सांगितली कोणालाच, पण मागणी झाली आम्हाला.
म्हणजे विकत घेण्याची मागणी झाली आहे का?
हां, झाली.
बरोबर आहे. म्हणजे आता मुंबईतच गाडा मालक आहेत का बाहेर कुठून झाले?
नाही, मुंबईचेच आहेत आपले विकास खानावकर.
विकास खानावकर यांच्याकडून मागणी झाली गद्दारला, मग काय तुमचा निर्णय काय झाला?
हां हां. नाही नाही, आम्ही विकणार नाही. आम्हाला चांगली लागली आमच्या देवीच्या कृपेने, आमची गावदेवी माता आहे तिच्या कृपेने चांगले लागले, आम्ही विकणार नाही बैल.
बरोबर आहे. म्हणजे कधी त्यांच्यासोबत कधी आता बघा त्यांचं एक नाव पण आहे करारमध्ये, तर करार करण्याची वेळ आली तर मग पुढे काही विषय वाढणार काही हो?
हां, काय विषय बघू, आपल्याला वाटलं तर बघू आपण.
बघू नक्कीच. आता पुढचं काही नियोजन, आता सर्व टीम आलेली आहे, काय पुढचं नियोजन?
पुढचं नियोजन आता सध्या आमची पोरं कशी सगळी कामाधंद्यावाले आहेत, तर आम्ही जास्तीत जास्त संडे टू संडेच निघायचा प्रयत्न करू. मध्येच वाटलं तर निघू आम्ही.
बरोबर. आता घरी त्याचं या संगोपन कसं असतं म्हणजे?
घरी आपल्या एकूण 3 बैल आहेत. आमचा एक पब्लिकचा हेडमास्टर नंद्या, तो सध्या थोडा अडचणीत आहे म्हणून त्याला काढत नाही. आणि एक आपला वासरू नाशिकला पळतो, तो पब्लिक डिमांड, त्याचं नाव मथुर आहे, त्याचं नाव भिवरे आहे, पण पब्लिक डिमांड मथुर नाव ठेवले त्याचा.
म्हणजे पब्लिकला पळतोय तो, पब्लिकला ठाम आहे.
हां, ठाम आहे.
बरोबर आहे. आता ती गाडी पण कधी पळाली का याच्या आधी?
ती गाडी पळवली आम्ही, पण थोडं काही कारणामुळं गाडीचा चाक पण निघाला, त्यात तो गाडी फॉल झाली आपली.
बरोबर. आता बघा गुलाल मिळवण्यासाठी एकटा बैल तर नाही पळत, सोबत पळाला थम्सअप. आता थम्सअपचं पण खूप मोठं नाव आहे, त्याच्याविषयी काय तुम्ही दोन शब्द बोलाल? मी त्यांच्याशी पण बोलतो नंतर, तुम्ही काय बोलाल?
तर थम्सअप बोलला तर पब्लिकचा हेडमास्टर आहे तो, आतून जसा पळतो तसा पब्लिक न पण पळतो.
बरोबर. जोडीचं वैशिष्ट्य काय वाटलं तुम्हाला आज पळताना?
जोडीचं वैशिष्ट्य बोलायला गेलो तर एकदम गाडी चांगली पळतात आणि जुलूम पळते.
भाऊ नमस्कार.
नमस्कार हो.
छान गद्दार आणि थम्सअपची गाडी पळाली आणि मला वाटतं समोर मग खूप छान गाडी होती टिचकी आणि देवा. गाडी पण गुलालात रंगलेली आहे. काय बोलाल, ही जोडी पहिल्यांदा पळतोय बोल?
जोडी म्हणजे ती गाडी पण चांगलीच होती ना, आपल्या बैलावर आपला विश्वास आहे. आता सलग 4-5 गुलाल झाले आमचे. बॅनर सोडलेला 2 दिवस झालं बैलाचा, दोन्ही बैलांचा बॅनर सोडलेला. 1-2 कॉल आले होते, तर ते 1-2 गाड्या बोलतात नंतर गाडी टाईम होईल. तर आमची पोरांना विचारलं बरं अड्ड्यात जाऊन गाडी करू बरं, तर आम्ही गेलो त्यांना विचारायला. शर्यत मैत्रीपूर्ण झाली, ती पण गाडी सुंदर पळाली.
आपली पण गाडी सुंदर पळाली, गुलाल प्राप्त केला.
बरोबर बरोबर. बरेचसे सीझन मला वाटतं थम्सअप पळतोय. मला आठवतं माझ्या चॅनलची स्टार्टिंग होती त्यावेळेला पाटगावला एक मुलाखत झाली होती, मागच्या वर्षी एक बोनिवलीला मुलाखत झाली होती आणि आज मुलाखत होते. मग कसा काय प्रवास राहिला आता 3-4 वर्षाचा, काय सांगाल?
3-4 वर्षात म्हणजे बैल पळतोच, पण आता 2-3 गुलाल आमचं नियोजन नव्हतं चांगला, त्यामुळं बैलाचे 2-3 गुलाल पडले. आम्हाला खूप जणांनी ट्रोल पण केला, पण ट्रोल आमच्या बैलावर आमचा विश्वास आहे. आता 2-3 महिने तर कोणाला सुट्टी नाही आणि आता 3-4 गुलाल झाले, कायम गुलालांना चांगला बैल पळतो.
चांगला पळतोय आणि आज जोडी पण छान पळाली. गद्दार विषयी काय बोलाल दोन शब्द?
गद्दार म्हणजे सामन्यात गाडी असल्यावर कोणाला नाही, म्हणजे आता जेवढ्या गाड्या झाल्या अंतरातच झाल्या, 3 गाड्या आमच्या झाल्या, तिन्ही गाड्या अंतरात मारल्या.
तिन्ही गाड्या अंतरच झाल्या. आता काही पुढचं नियोजन, ही गाडी पळवायचं काय विचार पुढं अजून?
हो हो, गाडी चांगली पळते तर 100% गाडी पळवण्याचा प्रयत्न करू आम्ही.
बरोबर बरोबर. आता ड्रायव्हर विषयी सांगा ना, कारण त्याही पण सांगितलं कुठं ड्रायव्हरचं पण कौतुक व्हायला पाहिजे.
आपला ड्रायव्हर म्हणजे अनुजनी 2-3 वेळा गाडी हाकलली, सुंदर गाडी हाकलली, त्यामुळे अनुजलाच बसवण्याचा प्रयत्न केला ना.
बरोबर आहे. म्हणजे
अनुज पण आपल्या शब्दाला मान ठेवून अनुज पण गाडीवर बसला आणि सुंदर गाडी पळवली.
आता भिवंडी परिसर म्हटलं तर खूप नामांकित अशी बैला भिवंडी परिसरामध्ये पळतात, त्याच्यामध्ये मला वाटतं थम्सअपचं खूप पूर्वीपासूनच नाव आहे आणि याच्या पुढं पण असंच करणार, काय वाटतं तुम्हाला?
नाव म्हणजे आमचे 2-3 वर्ष झाली बैल पळतो भिवंडीमध्ये आणि भिवंडीमध्ये 1 नंबरच्या 2 नंबरच्या गाड्याच खेळतो भिवंडीमध्ये.
बरोबर आहे.
सध्या पैरे मुले नव्हतं, पैरं थोडं कमी येत होतं बैलाला, पण आता बैल जेवढं पळतं दिवसाला 10-12 बैलाला पैऱ्यासाठी फोन येतात.
बरोबर. आता रुटीन कशी असतं मग घरी, काय सांगाल?
रुटीन म्हणजे आज बैल पोरं खूप मेहनत करतात, दोघं तिघं 2-3 पोरं आहेत. आपला हा राजेश म्हणून आहे, हा पण खूप बैलाची मेहनत करतो. बैल सकाळ संध्याकाळ रनिंगवर असतो आणि बैल आता जास्त करून 2-3 दिवसानंतर आता एक दिवस आड जाऊन बैल पळतं. रविवारी पळला लगे बुधवारी पळतो, बुधवारी पळल्यावर शुक्रवारी पळतो आणि रविवारी डबल पळतो. त्यामुळे आता थोडा आरामावर 8 दिवसातून 1-2 तास काढण्यात येईल.
बरोबर. आता जाता आता शेवटचा प्रश्न होता, पाठीविषयी काय बोलाल दोन शब्द?
फाटी म्हणजे एक नंबर नियोजन आहे. फाटी पण एकदम कडक आहे, बैलाला पळण्याला काही त्रास नाही. आणि तुमच्या मुलाखतीमुळे एक सांगतो आम्ही, आमचं नाव पाडायला खूप जण उभे आहेत, पण तेच नाव टिकवायला आम्ही उभे आहे.
बरोबर
आमच्या वडिलांना 1 वर्ष पुढच्या महिन्यात कंप्लीट होणार आहे कमला करकेने, आज त्यांच्या मुलं आम्ही इथे आहे, कारण की त्यांनी आम्हाला या नादात आणलं, त्यामुळं आम्ही आज इथपर्यंत उभं पोचलो आहे.
बरोबर. आता पुढचं काही नियोजन करणार, आता तुम्ही सांगितलं पहिल्यांदा खूप सारे फोन येतात दिवसाला 10-10 फोन, मग आता जसं हीच गाडी पळवाल का अजून पहिरे फोन बघ पुढची गाडी पळवाल?
पायऱ्यासाठी पण फोन येतात, पण आता सध्या गाडी गुलालात आहे, मग हीच गाडी पळवू आम्ही.
चला, या गाडीसाठी तुम्हाला मी शुभेच्छा देतो आणि आजचा गुलाल झाला त्याच्यासाठी अभिनंदन माझ्याकडून.
धन्यवाद तुम्हाला पण.